नुसते चक्रम सारखे करायला लागलेले. आत्ता एक व्हिडिओ मला एवढ्या लांबून तो व्हिडिओ कदाचित तुम्हाला दाखवता येणार नाही, मी व्हिडिओ इथे पाठवते. त्याच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, आपण वाटेल त्याला विकत घेऊ शकतो. पैशाच्या जोरावर आपण इथल्या यंत्रणा विकत घेऊ शकतो, आपण शासकीय यंत्रणा नाचवू शकतो, आपण कायदा वाकवू शकतो, अगदी आपल्याला वाटेल त्या पद्धतीने आपण निकाल लावून घेऊ शकतो. या भ्रमात जगणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या प्रभावाखाली बरीच वर्ष हा मतदारसंघ राहिला. काही काळ त्यांनी भूलथापा दिल्या, त्या भूलथापांना लोक बळी पडले. इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे कशा पद्धतीने मागच्या निवडणुकीला पवार साहेबांचा आशीर्वाद घेत ते उभे राहिल्यानंतर काय झालं ते. मला मेळघाटच्या कुपोषणाबद्दल बोलायचंय, मला बडनेरातले काही महत्वाचे मुद्दे मांडायचे, मला महिला सुरक्षेबद्दल बोलायचंय. आणि हे प्रश्न घेऊन जर त्या गेल्या आणि मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही तर निश्चितपणे मुख्यमंत्री चुकीचे असू शकतात. परंतु मुख्यमंत्र्यांच्या तिथे जाऊन नाही मला इथंच हनुमान चालीसा म्हणायची आहे, हा जो हटवादीपणा आहे हे लोकप्रतिनिधीचे काम नाही. तुम्ही यासाठी लोकप्रतिनिधी झाला नाहीत. जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता, मग निवडणुका कशाला लढता, मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला मतदारसंघाचे प्रश्न कळलेच पाहिजेत. मतदारसंघात नेमकं काय चालतंय याबद्दल तुम्हाला भाष्य करताच आलं पाहिजे. पण यावर नवनीत राणा एकदाही भाष्य करताना दिसल्या नाही. गेल्या 5 वर्षामध्ये रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असेल, या दोघांचीही अनेक वेळा मीडियामध्ये ट्रायल झाली, अनेक टीव्ही चॅनलवरून त्यांच्याबद्दलच्या चर्चा बातम्यांना ऊत आला, कव्हर स्टोऱ्या झाल्या. पण एक अशी बातमी दाखवा की ज्या बातमीमध्ये त्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल बोलत आहेत. Not a single news. जेव्हा कधी त्या बोलताहेत, कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटकं, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवायचं. काय तुम्हाला आम्ही काय बोललं पाहिजे? श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घडा विनाशा सकल देवादिदेवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धरिता क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाय सगुणा निर्गुणा जगज्जीत्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. तुम्ही आम्हाला काय अध्यात्माबद्दल विचारताय?
हा, काय आम्हाला कोणती पूजा सांगायची तुम्हाला, कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? हा, वक्रतुंडं महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्रीं क्लूम ओम धन धन. पण हे बोलणं ही निवडून येण्याची क्वालिटी असते का ते पण एकदा सांगा. हे बोलणं ही लोकप्रतिनिधी असण्याची क्वालिटी असते का ते पण सांगा. जेव्हा तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचंय त्यावेळेला तुमची क्वालिटी, तुमचं मेरिट हे नाही, तुमचं मेरिट हे पाहिजे की तुम्ही मतदारसंघातले प्रश्न किती मांडताय, मतदारसंघातल्या लोकांच्या प्रश्नांवर किती तुम्ही बोलताय. हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या मतदारसंघामध्ये 60,000पेक्षा जास्त ही बौद्ध मतदारांची संख्या आहे, तर त्याच्या खालोखाल मुस्लिम मतदारांची संख्या आहे आणि बरोबरीने ओबीसींची संख्या आहे. एवढं सगळं असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये राखीवचा प्रतिनिधी म्हणून खरं तर बौद्ध उमेदवाराला न्याय मिळणं गरजेचं होतं, पण तो नाही मिळाला. काँग्रेसने इथे लोकसभेचा उमेदवार म्हणून बळवंत भाऊ वानखेडेंना उमेदवारी दिली. शिवसेनेने राखीवचा मतदारसंघ म्हणून तिकडच्या भागामध्ये मेहकरमध्ये सिद्धार्थ खरातांना उमेदवारी दिली. अजून दुसऱ्या भागामध्ये तिकडे शिंदेंना उमेदवारी दिली. काँग्रेसने जनरलच्या जागेवरून वर्षाताई गायकवाडांना उमेदवारी दिली. म्हणजे प्रपोर्शन मध्ये सगळीकडे उमेदवाऱ्या चालू असताना या मतदारसंघामध्ये मात्र नवनीत राणांनी आमची जात चोरली, आमचे अधिकार चोरले, आमचे लाभांश चोरले. आणि जी बाई इकडे तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने विधानं करते, बाबासाहेब आणि संविधानही कळत नाही, ती तर राखीवचा प्रतिनिधी म्हणून लढायला उभी राहिली. पण लोकांनी जागा दाखवली. आता गरज आहे बंटी बबलीच्या जोडीतला एकाला हरवलंय, एकाला दुसरी अजून जागा दाखवायची गरज आहे. का जागा दाखवायची गरज आहे? माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे घाईघाईने फक्त 3-4 मुद्दे सांगते की का गरज आहे. एक, एम्प्लॉयमेंटचा विषय. कधीही इथे एम्प्लॉयमेंटवर चर्चा झाली नाही. नवनीत राणा आणि रवी राणा या लोकांनी आश्रितांसारखा मतदारसंघातल्या मतदारांना ट्रीटमेंट दिली की जणू आपण त्यांचे आश्रित आहोत, त्यांच्या तुकड्यावर आम्ही जणू काही जगतोय अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली. मात्र या लोकांच्या हातांना काम मिळावं यासाठी MIDCत वेगवेगळे प्लांट आणावे आणि त्यातनं रोजगार उभा करावा, हे काम कधीच नवनीत राणा आणि रवी राणाने केलं नाही.
आम्ही का बदल मागतोय? आम्हाला बदल अपेक्षित आहे, कारण आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जर या बडनेरातनं श्री सुनील खराटे यांची उमेदवारी ही महत्वाची ठरेल, ती इथल्या मतदारसंघातल्या विकासासाठी, इथल्या बेरोजगारांच्या रोजगारासाठी, इथल्या MIDC मध्ये नवनवीन प्लांट आणण्यासाठी. आणि ती ग्वाही मी याही पद्धतीने देऊ शकते की सुनील खराटेंच्या बद्दल जेव्हा तुमच्या अपेक्षा असतील आणि तुम्हाला असं वाटेल की ताई तुम्ही आला होतात आमच्याकडे, आम्ही आता कुणाला बोलायचं, तर सुषमा अंधारेचा नंबर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुगल केला तरी सहज सापडतो. आणि सुषमा अंधारेबद्दल अजून तरी कुणी म्हटलं नाही की अननोन नंबर उचलला गेला नाही म्हणून. ज्याचा कुणाचा फोन येतो त्याचा फोन उचलला जातो आणि त्याचं समाधान होईल इतक्या शांत पद्धतीने त्याच्याशी मी बोलत राहते. त्यामुळे या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या ती जबाबदारी ही माझी जबाबदारी असेल. या पक्षाची नुसती एक जबाबदार नेता पदाधिकारी म्हणून नाही, तर अगदी सुनील खराटेची बहीण म्हणून सुद्धा आणि चळवळीच्या विचारांची पाईक म्हणून सुद्धा ही माझी जबाबदारी असेल की मी या मतदारसंघातल्या आमच्या तमाम तरण्या बाण पोरांच्या रोजगाराच्या साठी पहिला आवाज उठवला पाहिजे. का गरजेचा आहे हा बदल? लॉ अँड ऑर्डरचे 3 13 9 18 वाजून गेले. देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस गृहमंत्री म्हणून सपशेल नापास झाला. कधी काळी लोक एकमेकांना निर्जन रस्त्यात कुठेतरी मारामारी करत असतील, खून दरोडे पडत असतील, पण गेल्या 2.5 वर्षातली परिस्थिती अशी आहे की फेसबुक लाईव्ह करून मारायला लागली माणसं, पोलीस स्टेशनमध्ये ठोकायला सुरू झाली माणसं. बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला वाय दर्जाची सुरक्षा असताना सुद्धा गजबजलेल्या परिसरामध्ये गोळ्या घातल्या गेल्या. या बडनेरामध्ये 15 दिवसात 7 ते 8 खून पडले. ही गुन्हेगारी वाढली कुणामुळे? हे गुन्हेगारीचं क्षेत्र वाढतं कुणामुळे? कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं. सत्ताधाऱ्याच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले PI police स्टेशनला आणून ठेवले आणि या PI ने काय करायचं, जो कोणी प्रश्न विचारतो त्याच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. सहज अगदी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जरी प्रश्न विचारला, चळवळीतले कार्यकर्ते कधी मोर्चा आंदोलन घेऊन गेले की लगेच 353चा गुन्हा दाखल करून टाकायचा. कित्येक कार्यकर्त्यांना जायबंदी केलं, कित्येक कार्यकर्त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड तयार केलं, पण जे खरेच गरजू होते त्यांना कधीच न्याय दिला नाही. तुम्ही विचार करा माय मावल्या हो, बदलापूरचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तिचं तोंड उघडलं का? जेव्हा कधी महिला अन्याय अत्याचाराची घटना घडली, नवनीत राणाने तोंड उघडलं का? भीमा कोरेगावचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तोंड उघडलं का? चकार शब्दाना ही बाई बोलत नाही, कारण यांना गोरगरिबांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही.
बळवंत भाऊंच्या संदर्भाने नवनीत राणा काहीतरी बोलली म्हणे, काय अपेक्षा करावी त्यांच्याकडून? मी मागेही म्हटलं होतं, जेव्हा उद्धव साहेबांच्या बद्दल त्यांनी म्हटलं की दम नाही, तर बाई माणसाला दम नाही कसं सांगायचं? कसं सांगायचं बाई माणसाला? सज्जन माणूस उद्धव साहेब पडले, देव माणूस. तेव्हाही मी त्यांना सांगितलं होतं की सत्ता गेल्यानंतर सुद्धा भाजपचे 105 आमदार, आमच्याकडून गेलेले 40 गद्दार, आसाम, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा, केंद्रातलं ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन आणि सोशल मीडियावर भाजपचे काम करणारे हजारो लावारीस बेवारस पेड ट्रोलर्स, या सगळ्यांना जो पुरून उरतो त्यांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. राजे हो, इथल्या तमाम ओबीसी भावंडांचा असेल, मुस्लिमांचा असेल, आता त्यांनी एक नवं काढलं. त्यांना माहिती आहे कटेंगे बटेंगे चालत नाहीये, काय फरक पडत नाही कटेंगे बटेंगेने. निवडणुकीत सूरच सापडत नाहीये त्यांना. आधी लाडकी बहीण म्हणले, पण लक्षात आलं की लाडकी बहीण काही रुजतच नाहीये. 15 जिल्हे फिरले हो, बायकांना म्हटलं काय कसं आहे, कित्येक ठिकाणी बायका सांगतात त्याच्या काय 1500 टिकल्यावर बसलो होय आम्ही, लेकी बाळींना सुरक्षितता देत नाही, आमच्या 3-3 वर्षाच्या लेकरांवरती जर अन्याय अत्याचार होत असतील काय जाळायचेत काय त्याचे पैसे? डायरेक्ट बायका म्हणतात. लक्षात आलं की हे काही बहीण असलं काही चालत नाही. मग त्यांनी कटेंगे बटेंगे सुरू केलं. अरे काय का कटेंगे रे, काय का बटेंगे रे, ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, हम डटेंगे, हम लढेंगे, हम जीतेंगे, ताकदीने सांगितलं. मग आता नवं आणलं त्यांनी, अजून नवं, नुसते चक्रम सारखे करायला लागलेले. आत्ता एक व्हिडिओ मला एवढ्या लांबून तो व्हिडिओ कदाचित तुम्हाला दाखवता येणार नाही, मी व्हिडिओ इथे पाठवते. एका दलित युवकाला तो फक्त फोटोत का आला म्हणून भाजपाचे रावसाहेब दानवे त्याला सगळ्यांच्या समोर लात घालतायत, डायरेक्ट लात घालतायत. सुनील भैया मी व्हिडिओ देते, मी आता बळवंत भाऊंना व्हिडिओ दाखवला, मी आता गवई साहेबांना सुद्धा व्हिडिओ दाखवला. काय केवढी मस्ती आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने लोकांना लाथा घालत असाल तर कसं दाखवू शकू आपण? दाखवा, लगेच दाखवा, चला दाखवा दाखवा, व्हिडिओ दाखवा. म्हणजे यांच्या डोक्यात किती माज आहे, किती सत्तेची मस्ती आहे. ती मस्ती काय पद्धतीने गेली? नाही नाही, त्याच्यात आहे ते लाईव्ह आता बंद करावं लागेल आपल्याला.
सत्तेची हवा किती यांच्या, आपण देऊया सगळ्यांना, जाऊ दे. सत्तेची किती मस्ती यांच्या डोक्यामध्ये गेलेली आहे, ती मस्ती जर बघायची झाली तर ती मस्ती या निमित्ताने दिसू शकते की काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण ही माणसं करताहेत आणि काय पद्धतीचं. भैया, मी तुमच्या मोबाईलवर पाठवला, बघा. काल परवा धनंजय महाडिक काय बायकांना बोलतायत, तुम्हाला पैशाचा माज चढला का? काँग्रेसच्या रॅलीत कुणी गेलं तर लगेच आम्ही फोटो काढू, पैसे आमच्याकडून घेता आणि काम तिकडे करता का? काय महाडिकनं बापदाद्यांची प्रॉपर्टी विकून पैसे दिले? झाला प्ले? धनंजय महाडिक नाही, हा दुसरा व्हिडिओ आहे. लावला, आत्ता पाठवला मी. रावसाहेब दानवेंचा व्हिडिओ आहे. रावसाहेब दानवे अर्जुन खोतकरांना बुके देत आहेत, बुके देतानाचा व्हिडिओ आहे. बघा काय पद्धतीचं राजकारण. अरे तुम्ही काय तुमच्या खिशातले पैसे देताय का? काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून पैसे दिलेत का? देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिलेत का? अजित पवारांनी बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिलेत? जे पैसे आहे ते इथल्या लोकांचे टॅक्सचे पैसे, जे पैसे होते ते जीएसटीचे पैसे, त्या पैशावर यांनी मस्ती करायची आणि जाहिराती करायच्या आणि त्या जाहिरातीच्या जीवावर त्यांना वाटतंय की आपण सरकार बदलू शकू. राजे हो, हा सगळा यांचा जो कटेंगे बटेंगे अशा ज्या वेगळ्या नरेटिव्हचा जो खेळ आहे, हे सगळे नरेटिव्ह आपल्याला खोडून काढत 20 तारखेला एक ताकदीनं निर्णय घ्यावा लागेल. त्याच्यातही पुन्हा यांची खेळी काय बघा, 30 ते 32 अपक्ष उभे केले यांनी. का तर फक्त दलित मुस्लिमांची मतं जिरवण्यासाठी 30 ते 32 अपक्ष उभे केले आणि दोन दोन ईव्हीएम मशीन तयार केल्या. 17-17च्या दोन ईव्हीएम मशीन केल्या, कारण यांचं नाव खूप खाली जात होतं. मग लक्षात येईल कसं? मग काय करावं? तर जर सुनील भाऊ खराटेंचं नाव 1 नंबरला आहे तर काय करायचं? तर दुसरी अजून एक मशीन मध्ये 30-32 अपक्ष उभे करून टाकले. पण मला वाटतंय की आपण डोक्याने काम घ्याल आणि आपण निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा विचार कराल की मशाल हे विद्रोहाचं प्रतीक आहे, मशाल हे परिवर्तनाचं प्रतीक आहे, मशाल हे बदलाचं प्रतीक आहे. आणि निश्चितपणे ज्या ज्या लोकांनी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत गद्दारी केली, या देशातल्या कायद्याचीच मोडतोड करायचा प्रयत्न केला, या देशातल्या स्वायत्त संस्थानांचा अक्षरशः खेळ चालवला, त्या सगळ्या लोकांचा जर विचार केला तर अशा लोकांना धडा शिकवायचा असेल तर 20 तारखेला आपल्याला मशाल पेटवावी लागेल. ती 20 तारखेला मशाल पेटवण्यासाठी म्हणून.